सिन्नर तालुक्यातील दापूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये 2 कॉम्प्युटर संचालक गणेश काकड यांच्या वतीनं देण्यात आले. मुलांना परीक्षेसाठी लागणारे पॅडही उपलब्ध करून दिल्याबद्दल शालेय व्यवस्थापन समितीतर्फे शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन श्री गणेश काकड यांचा सत्कार करण्यात आलाय. त्याचबरोबर दापूर जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक विश्वनाथ जाधव यांचे प्रमोशन होऊन देवळा येथे विस्तार अधिकारी म्हणून निवड झाल्याबद्दल त्यांचाही शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष तथा सिन्नर तालुका पोलीस पाटील संघटनेचे उपाध्यक्ष ज्ञानेश्वर साबळे पाटील, अमोल आव्हाड उपाध्यक्ष जिल्हा परिषद शाळा व्यवस्थापन समिती तथा सदस्य शाळा व्यवस्थापन समिती न्यू इंग्लिश स्कूल दापूर, भगवान आव्हाड उपाध्यक्ष शालेय व्यवस्थापन समिती जिल्हा परिषद न्यू इंग्लिश स्कूल दापूर तसेच जिल्हा परिषद व न्यू इंग्लिश स्कूल शाळेचे शिक्षणतज्ज्ञ भाऊसाहेब कांदे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी दापूर गावचे सरपंच बाळासाहेब आव्हाड, माजी सरपंच सोमनाथ आव्हाड, ग्रामपंचायत अधिकारी प्रवीण पुरसे, अर्जुन आव्हाड, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य गणेश आव्हाड, डॉक्टर विशाल नाईक नवरे, शाळेच्या प्रभारी मुख्याध्यापिका गायत्री राजपूत, कृष्णकांत कदम, सुनंदा कोकाटे, मनीषा गोराडे, विशाल जाधव, स्वाती झनकर, त्याचबरोबर शिक्षक, ग्रामस्थ, कर्मचारी उपस्थित होते.
येथील मुलांना माझे मित्र व अलिबाग वर्गमित्र दापूरचे सहकारी माझे वर्गमित्र श्री गणेश काकड अध्यक्ष व उपाध्यक्ष आमच्या संकल्पनेला त्यांनी मान दिला. आम्ही आमची संकल्पना त्यांच्यासमोर मांडली, त्यांनी लगेच होकार दिला. त्याबद्दल मी दापूर शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सन्मान्य सदस्य, मुख्याध्यापक व सर्व व शिक्षक कर्मचारी आदींकडून द्रोण कम्प्युटर संचालक श्री गणेश काकड याचे मी मनापासून आभार मानतो.
प्राथमिक शाळा दापूर येथे आपल्याला द्विगुणित करणारा असा आनंदाचा क्षण आता आलेला आहे. आपल्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री जाधव सर यांची कालच ज्या पदोन्नती झाल्या त्यामध्ये विस्तार अधिकारीपदी देवळा येथे नियुक्ती झालेली आहे. त्याबद्दल आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचे सर्वप्रथम अभिनंदन करूया. त्याचप्रमाणे आपण विद्यार्थी सर्व आनंदाने वाट पाहत असणारे आपल्या मागच्या वर्षीसाठी आपण सर्वांनी सांस्कृतिक कार्यक्रम अतिशय उत्साहाने पार पडला. त्या कार्यक्रमासाठी आपल्या गावातील द्रोण कम्प्युटर्सचे संचालक माननीय श्री गणेश आव्हाड यांनी गणेश काकड यांनी आपल्या सर्व विद्यार्थ्यांना बक्षीस उपलब्ध करून दिलेले आहे. सर्वांनी जोरदार टाळ्यांनी त्यांचेही एकदा.
गावचे सगळे सदस्य पदाधिकारी यांनी मला एक कल्पना मांडली का आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना रायटिंग पॅड्स उपलब्ध करून द्यायचे. तर मी नेहमीच दहावी असेल, शाळा कॉलेज असेल, या सगळ्या विद्यार्थ्यांना नेहमी मदत करत असतो कुठल्याही परिस्थितीमध्ये. तर मग मला ते कल्पना मांडली का आपल्या शाळेच्या म्हणजे मराठी शाळेच्या विद्यार्थ्यांनाही तशा प्रकारचे पॅड्स उपलब्ध करून द्या. तर मग मी कुठल्याही प्रकारचा विलंब न करता त्यांना लगेचच त्यावेळेस मंजुरी दिली आणि मग आज ते प्रत्यक्षात वाटप करण्यात आली. त्याबद्दल मुलांना नेहमीच मदतीचा हात नेहमीच असतो. त्याबद्दल म्हणजे शैक्षणिक कार्य असेल, कुठल्याही शैक्षणिक कार्यामध्ये विद्यार्थ्यांना अग्रेसिव्ह राहण्यासाठी मी नेहमी मदत करत असतो. 2009पासून मी हे काम करत आहे आणि मुलांना संगणक क्षेत्र असेल, कुठल्याही विविध करिअर क्षेत्र असेल, या क्षेत्रामध्ये मुलांना मदत करत असतो. तर ही संधी मला उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.
परिषद शाळेत गावातील द्रोण कॉम्प्युटरचे संचालक आमचे सहकारी मित्र गणेश काकड, ज्यांची मराठी शाळा असेल, हायस्कूल असेल किंवा कॉलेज असेल, तिन्ही शाळांना वेळोवेळी मदत करतात, असे आमचे सहकारी मित्र गणेश काकड यांनी शाळेतील सर्वच मुलांना परीक्षेसाठी पॅड हे वाटप करण्यात आलं. त्यांच्या हस्ते त्यांनी ते त्यांच्या वैयक्तिक आर्थिक निधीतून त्यांनी ते वाटप केलं. यावेळी या कार्यक्रमासाठी उपस्थित गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी, शाळेचे उपाध्यक्ष तसेच सर्व सहकारी मित्र उपस्थित होते. त्याचप्रमाणे या शाळेतील मुख्याध्यापक जाधव सर यांची प्रमोशन बदली झाली, त्यांना विस्तार अधिकारीपदी प्रमोशन भेटलं. त्यांचाही सत्कार दापूर ग्रामस्थांच्या वतीने तसंच शालेय समितीच्या वतीने व शिक्षकांच्या वतीने सर्वांच्या वतीने त्यांचा सत्कार केला. त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सर्वजण उपस्थित राहिले. तसेच द्रोण कॉम्प्युटरचे संचालक गणेश काकड यांनी आज शालेय साहित्याचं वाटप केलं स्व खर्चातून. मी त्यांचे शालेय समितीच्या वतीने, गावाच्या वतीने खूप खूप आभार मानतो, थांबतो. धन्यवाद.
Star 24 fast न्यूजसाठी युनुस मनियार, दापूर.